ब्लॅकआउट केलेलं आहे आपण. अमृतसर काही ठिकाणी ब्लॅकआउट केलेलं आहे. पाकचे ड्रोन देखील पाडलेले आहेत. जम्मू युनिव्हर्सिटी बाहेर पाकचे दोन ड्रोन पाडलेत. कुपवाडा आणि सांबा परिसरात परिणामकारक झालेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये देखील ब्लॅकआउट झालेला आहे. जम्मू काश्मीरच्या पूंछ आणि राजौरी सेक्टरमध्ये देखील हल्ल्याचा प्रयत्न झालेला आहे.
अगदी गिरीश, एक महत्वाची बातमी आपण बघतोय. पठाणकोट एअरबेस जो आहे जिथं पाकनं हल्ल्याचा प्रयत्न केला आहे तो एअरबेस जो आहे तो सुरक्षित आहे, ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे.
हाँ. Red light, red light दिख रही है बस.
डीआयजीनं या संदर्भातली माहिती दिलेली आहे. भारतावर पाकनं हल्ला केलेला आहे आणि यावेळेस तीन राज्यांमध्ये ड्रोन हल्ले करून या ठिकाणी आपण बघतोय पाकनं आगळीक केलेली आहे आणि अखेर या ठिकाणी पठाणकोट एअरबेसवर जो हल्ला केला तो हल्ला मात्र पूर्णपणे भारतानं परतून लावलेला आहे. एअरबेस सुरक्षित आहे, एअरबेस सुरक्षित आहे. जम्मूचं विमानतळ जे आहे ते देखील सुरक्षित असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
हाँ. रेड लाइट, रेड लाइट दिख रही है बस.
अगदी बरोबर. Operation Sindoor राबवल्यानंतर Pakistan बिथरला आहे. Pakistan कडून असा हल्ला हा अपेक्षितच होता, मात्र आपले तीनही संरक्षण दल कमालीचे सतर्क असल्यामुळे Pakistan कडून किंवा शत्रू राष्ट्राकडून जे जे हल्ले झाले आहेत आता या क्षणी ते सगळे हल्ले परतून लावलेले आहेत. नेस्तनाबूत आपण केलेले आहेत.
Oh God.
Pakistan चे ड्रोन देखील आपण नष्ट केलेले आहेत. पाकच्या हल्ल्याला भारतानं अगदी सडेतोड उत्तर दिलेलं आहे. जम्मू
आजवर आपण बघतोय की संयुक्त राष्ट्र असेल किंवा जगभर आम्ही काहीही करत नाही असं म्हणणारा हा Pakistan आज मात्र विमान ड्रोन पाठवतोय, मिसाईलनं हल्ले करतोय आणि भारतावरही हल्ले करण्याचा प्रयत्न आता करण्यात आलेला आहे. युद्धच जणू Pakistan नं पुकारलेलं आहे. अर्थातच आज युद्धाची सुरुवात जरी Pakistan नं केलेली असली तरी भारतच या युद्धामध्ये Pakistan चा शेवट करणार हेही तितकंच खरं आहे.
अगदी निश्चित आणि अगदी हे खरं आहे स्नेहिल, दहशतवाद्यांच्या बळावरच Pakistan आतापर्यंत उड्या मारत होता. आपण बघितलं की भारतानं जेव्हा एअर स्ट्राईक केली, दहशतवाद्यांना अगदी चुन चुन के म्हणजे वेचून वेचून मारलं. त्या दहशतवाद्यांसाठी Pakistan चे लष्करी अधिकारी अश्रू ढाळत होते. याच्यासारखा सज्जड पुरावा नाही.